अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर बघा, उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि ह्या संकष्टी चतुर्थीला तुम्हाला विधिवत गणेशाची पूजा करायची आहे. ही विधिवत गणेशाची पूजा म्हणजे बघा, सकाळी तुम्हाला सुचिरभूत होऊन सगळ्यात महत्त्वाचं गणेशाचा अभिषेक करायचा आहे. पंचामृताने तुम्ही अभिषेक करू शकता, पाण्याने, दुधाने तुम्ही अभिषेक करू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने वाटेल, तुम्हाला ज्या पद्धतीने तुमच्याकडनं होणार आहे त्या पद्धतीने तुम्ही गणपती बाप्पांचा अभिषेक करू शकता. अभिषेक करणं खूप गरजेचं आहे, कारण संकष्टी चतुर्थी हा गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि या दिवशी त्यांची विधिवत पूजा ही झालीच पाहिजे. त्याचबरोबर त्यांना सर्वात महत्त्वाचं लाल फूल अर्पण करा. सगळ्यात महत्त्वाचं लाल फूल म्हणजे कोणतं? जास्वंदाचं लाल फूल त्यांना अर्पण करा, कारण जास्वंदाचं फूल हे गणपती बाप्पांना भरपूर प्रिय आहे. त्याचनंतर तुम्हाला दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. हे तुम्हाला सर्वच माहिती आहे की दुर्वा अर्पण करायची आहे. मग ते अकरा करा, एकवीस करा, एकावन्न करा, एकशे एक करा, तुमच्या एकशे आठ करा, तुमच्या मनाप्रमाणे तुमची काय इच्छा आहे तशा पद्धतीने तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. त्याचनंतर तुम्हाला दोन गोष्टी अजून एक आज मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या दोन गोष्टी तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण केल्यास तुमच्या कुंडलीतील राहू आणि केतू जर का तुम्हाला त्रास देत असतील. बघा, राहू आणि केतू म्हणजे काय की आपले कोणतेही मार्ग, कोणतेही कार्य असेल किंवा कुठेही आपल्याला काही करायची इच्छा असेल पण ती होत नसेल, आळस येतोय, तुमच्या तुमच्या कामांना पूर्णतता येत नाहीये, तुम्हाला अडचणी येत आहेत, कोण ना कोणी त्रास देत आहे, शत्रू तुमचा पिच्छा सोडत नाहीये, कोणत्याही गोष्टींमध्ये मधीच अडचणी येत आहेत, घरात वादविवाद होत आहेत, अशा वेळेस काय होतं ना, तुमच्या कुंडलीतील जर का राहू आणि केतू हा जर का डिस्टर्ब झालेला असेल तर तो तुम्हाला त्रास देऊ शकतो. त्यामुळे अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात ज्या आपल्या कुंडलीतील ग्रहांना त्रास देतो आणि त्यामुळे आपल्या आयुष्यात अशा बारीक निरीक गोष्टी आपल्या आयुष्यात, आपल्या मुलाबाळांमध्ये, आपल्या पार्टनर बरोबर किंवा कोणत्याही पद्धतीत आपल्या घरातल्यांबरोबर काहीही गोष्टी घडतात आणि त्यामुळे आपण त्याच्याशी कसे निगडीत आहोत हे आपल्याला कळून ती चूक आपल्याचकडे आहे किंवा आपल्यातच काहीतरी चुकीचं आहे असं आपल्याला वाटू लागतं. त्यामुळे तुम्हाला महत्त्वाचं बघा, तुम्हाला राहू आणि केतू जर का नीट आणि बलवान करायचा असेल आणि त्याचा कोणत्याही प्रकारे तुम्हाला त्रास होऊ द्यायचा नसेल तर <coughs> उद्याच्या गणपती उद्याच्या चतुर्थीला गणपती बाप्पांना दोन गोष्टी तुम्हाला अर्पण करायच्या आहे. त्या कोणत्या अर्पण करायच्या आहे तर बघा, तुम्हाला सर्वात महत्त्वाचं जी महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे गणपती बाप्पांना एक शें आपल्याला माहिती आहे की शेंदूर हे गणपती बाप्पांना अर्पण करतात, तर ते तुम्हाला त्या दिवशी अर्पण करायचं आहे. याच्याने तुमच्या कुंडलीतील केतूचा त्रास पूर्णपणे कमी होईल आणि तुम्हाला शेंदूर अर्पण केल्याने चतुर्थीपासनं तुम्हाला गणपती बाप्पांना शेंदूर अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर दर मंगळवारी तुम्हाला हे करत राहायचं आहे. हे तुम्ही तुमच्या घरातल्या गणपती बाप्पांना करू शकता किंवा एखाद्या मंदिरात जाऊन जिथे तुम्हाला तुम्ही जिथे बघू शकता की जिथे शेंदुराची मूर्ती असेल गणपती बाप्पांची त्या ठिकाणी जाऊन अर्पण केल्यास अतिउत्तम होईल. त्यानंतर तुम्हाला सांगते दुसरी गोष्ट म्हणजे अश्वगंधाची जी मुळी असते त्या मुळीला तुम्हाला निळ्या कापडाने आणि निळ्या दोऱ्याने बांधायचं आहे आणि गणपती बाप्पांना ते अर्पण करायचं आहे. हे केल्याने तुम्हाला काय होईल, तुमच्या कुंडलीतील जे राहूचे त्रास आहेत, ज्या तुमच्या कुंडलीतील ज्या अडीअडचणी किंवा कोणत्याही मार्गात तुम्हाला अडथळे आणत आहे ते संपतील आणि तुमचा तो ग्रह बलवान होईल आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारचे त्यातनं त्रास होणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या दोन गोष्टी केल्याने तुम्हाला अतिउत्तम फायदे मिळतील, अतिप्रभावी तुम्हाला गोष्टी मिळतील. आणि त्याचबरोबर शेंदुराचा उपाय सर्वात महत्त्वाचा आहे. दुसरा तुम्ही उपाय जर चतुर्थीला एखाद्या चतुर्थीला केला तरीही बास झाला, पण शेंदुराचा जो उपाय आहे तो उद्याच्या चतुर्थीपासून सुरुवात करायचा आहे आणि दर मंगळवारी तुम्हाला ती गोष्ट करायची आहे. आणि तुमच्या कामात यश मिळूस तर तुम्हाला दर मंगळवारी जाऊन शेंदूर व्हायचं आहे, शेंदूर अर्पण करायचं आहे. असं केल्यास तुमच्या कुंडलीतील सगळे ग्रह म्हणजे केतू तर होईलच, पण त्याचबरोबर सगळे ग्रह नीट नेटक्यापणाने चालतील, अडचणीतले मार्ग नीट होतील. मी असं म्हणणार नाही की शंभर टक्के उलटापालट होऊन जाईल आणि सगळ्या गोष्टी नीट होतील, पण तुम्हाला कुठून तरी मार्ग सापडणे, कोणत्या तरी गोष्टी नीट होणे ह्या गोष्टी होतील आणि त्यातनं तुम्हाला पर्याय सापडेल. तर अशा पद्धतीने उद्याच्या चतुर्थीला हे महत्त्वाचे उपाय करून बघा. साधे सोपे आणि खूप छोटे उपाय केल्याने सुद्धा आपल्या आयुष्यात भरपूर बदल घडतात. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.